नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. जिल्हा अध्यक्षांनी दिला मानसिकदृष्ट्या त्रास, अनुजा सावळेंचा आरोप. स्थानिक पदाधिकारी यांनी केलं महाविकास आघाडीचे काम, मात्र त्यांच्याकडे दुर्लक्ष. सविस्तर वृत्त बुलढाणा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातून निष्कासित केलेल्या जिल्हा अध्यक्षा अनुजा सावळे यांनी त्यांच्यावर करण्यात आलेले सर्व आरोप फेटाळत जिल्हा अध्यक्ष एडवोकेट नाझेर काझी यांनी आपल्याला मानसिकदृष्ट्या त्रास दिल्याचा आरोप 6 फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषद केला. त्यांनी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट काझी आणि प्रदेश उपाध्यक्ष TD Ambore यांच्यावर आरोप केले. या संदर्भात त्यांनी प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्याकडे 2 वेळा तक्रार केली होती. पुढील भूमिका घेण्यासाठी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि अध्यक्ष अजित पवार यांना भेटण्याची तयारी असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. आज माझ्यावर स्थानिक पदाधिकारी आरोप करत आहे, मात्र खरं तर त्यांनीच महाविकास आघाडीचे काम केले आहे, मात्र त्यांच्याकडे जिल्हाध्यक्ष दुर्लक्ष करत आहे. मी फक्त पदाचा राजीनामा दिला आहे, पक्ष नाही, असे अनुजाताई सावळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे. अनुजाताई सावळे यांनी बुलढाणा समाचारचे कॅमेरासमोर आपली प्रतिक्रिया दिली आहे.
तुम्ही म्हटले एडवोकेट नाझेर काझी तुमच्यावर टॉर्चर करते, कसा प्रकारचं टॉर्चर म्हटलं? मेंटली टॉर्चर, कसं टॉर्चर?
हां, मेंटली टॉर्चर. जेव्हा आपल्याला कोणी मदत करत नाही ॲज अ जिल्हाध्यक्ष, तेव्हा रुपालीताईंनी सांगितलं की आपण आपल्या सक्षमतेने काम करावं, कोणी आपल्याला बोलत असेल याचं दुर्लक्ष करावं. परंतु जर मी एखादा कार्यक्रम घेते एखाद्या गावामध्ये, तर तिथे पर्टिक्युलर कॉल करून सांगणे की तुमचा फोटो टाकला नाही, यांचा फोटो टाकला नाही, माझा फोटो टाकला नाही, कार्यक्रम होऊ द्यायचा नाही, this is a mental torture. मदत नाही पण कार्यक्रमाचा खोळंबा करणे, this is a mental torture.
तुम्ही काझी साहेबावर आरोप केलेले आहे, पक्षपात करते, जातीवाद करते.
नाही, हां, येस, माझं एक म्हणणं आहे, जातीवाद करते हा चुकीचा मेसेज देण्यात आलेला आहे. मी तिच्यात लिहिलेला आहे माझ्या राजीनाम्यामध्ये, मराठा नेतृत्व, मराठा महिला नेतृत्व करत असताना त्या दिवशी पालकमंत्री साहेबांची सभा झाली, त्याच्यामध्ये काझी साहेबांनी जाहीर म्हणाले की मी अल्पसंख्याक असून सुद्धा सगळ्यांना सन्मान, सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करत आहे. तर मग मी जर म्हटलं की मी मराठा असून माझं नेतृत्व करत आहे, तर काय बिघडलं याच्यात? जातीवाद कुठून आला? मला स्पष्ट म्हणायचं आहे, जातीवादाचा विषय नाही आहे. मी जर एक शब्द मराठा म्हणून वापरला, याच्यामध्ये जातीवादाचा विषय नाही, कारण आम्ही बहुजनवादी आहोत, मीही बहुजनवादी आहे आणि त्या विचारानेच चालतो.
बरेच महिला पक्ष सोडून गेले असं तुमच्या पक्षाचे लोक म्हणते तुमच्या कारणामुळे.
नाही, असं शक्य नाही आहे. जर असं झालं नाही, त्यांचा विषय वेगळा आहे आणि तो विषय फार, तो मला या पत्रकार परिषदेमध्ये बोलण्यासारखा विषय नाही आणि मला त्या विषयावर बोलायचं पण नाही आहे. त्या एकट्या म्हणत असतील महिला सोडून गेल्या, त्याच्यावरती विश्वास ठेवणं ना ठेवणं हा तुमचा विषय आहे. परंतु मी जेव्हा लाडकी बहिणीचा मी प्रत्येक वेळी यांनी सांगितले सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असतात. जर तुम्ही एखादं कार्य करताय तर ते लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडियाच आहे. त्याच्यावरती आपण पेजवर जाऊन बघू शकता. घाटाखाली असंख्य महिला माझ्यासोबत लाडक्या बहिणीच्या अंतर्गत आम्ही जोडल्या गेलेलो आहे. पुण्याही झालं, जयपूर लांडे झाले, त्याच्यानंतर घाटावरती सुद्धा अनेक कार्यक्रम मी घेतलेले आहे, माझ्या सासरी घेतलेले आहे. या महिलाच उपस्थित होत्या माझ्याबरोबर, या महिला जोडलेल्याच आहेत. 2-3 महिला सोडून गेल्या, त्या कारणाने काय सोडून गेल्या हे विषय वेगळे आहेत.
तुमचा बेसिक जे रोष आहे कोणाकडे आहे, कोणावर आहे, त्या अजितदादावर या एडवोकेट नाझेर काझी?
नाही, स्थानिक ज्यांनी माझा विरोध केला आणि मला त्रास दिला, अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष काझी.
पुढची भूमिका तुमची आता?
मी आपल्याला आधीच सांगितलं की अजितदादांसोबत ज्यावेळेस मी माझी बाजू मांडेल, कारण एक बाजू ऐकून घेऊनच निष्कासनाचं पत्र आलेलं आहे, दुसरी बाजू ऐकलेली नाही आहे. ज्यावेळेस मी माझी बाजू मांडेल आणि दादा काय बोलतील याच्यावरती माझा पुढचा निर्णय राहील.
तुम्ही पक्ष सोडून इतर पक्षाचं काम केलेलं आहे असा त्यांचा आरोप आहे, याच्याबद्दल काय?
त्यांनी दाखवावं कसं केलेलं आहे, कोणी काही म्हणेल. आता मी तुम्हाला मनीष बोरकरांचं उदाहरण सांगितलं, टी.डी. आंबोरे साहेबांचं उदाहरण सांगितलं, हे सगळ्यांना माहिती आहे. मी उगीच तिथे जाऊन तुम्ही आरोप करता आणि एखाद्या महिलेचा पद काढून टाकायचं याच्यासाठी तुम्ही काय कराल असं नसतं ना. You have to show proof.
भविष्यात पक्ष सोडणार का तुम्ही? पक्ष
दादांशी बोलण्यावरती आणि दादांचं काय त्याच्याबद्दल रिस्पॉन्स असेल, माझा दादा कितपत ऐकून घेतात आणि कितपत मला सन्मानजनक वागणूक देतात त्याच्यावरतीच माझा निर्णय अवलंबून असेल.